नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत आहे. आता आपण एक नवीन व्हिडिओ बघणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. आज स्वामी समर्थ प्रगट दिन. आज आपल्या गुरूंचा श्री स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. त्यामुळे आजच्या दिवशी संध्याकाळी कापरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, त्याचबरोबर आर्थिक आवक वाढेल, पैशाची चणचण भासणार नाही आणि अगदी सोपा उपाय आहे. कापूर हा घरातील नकारात्मकता दूर करतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव निर्माण करतो. त्यामुळे कापूर तर घरामध्ये दररोजच जाळायला हवा. पण आपण आज ह्या शुभ मुहूर्तावर आज संध्याकाळी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त कापरासोबत अजून एक वस्तू जाळणार आहोत, ज्यामुळे तुमच्या घरावरील सर्व संकटे नाहीशी होतील आणि स्वामींची कृपा अखंड तुमच्यावर राहील. कारण स्वामी समर्थांचे अनेक अनुभव आहेत, त्यांच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होतातच. घरातील नकारात्मक दोष, भांडणे, शत्रुबाधा सर्व संपेल आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश म्हणून दत्तात्रयांची पूजा केली जाते. दत्तात्रयांच्या अवतारापैकी एक अवतार म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्त्व आहे. स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन हा स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांसाठी उत्सवाची पर्वणी असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा विश्वास देणारे भक्तवत्सल्य श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच आज 31 मार्च 2025 रोजी वार सोमवार या दिवशी आहे. या दिवशी स्वामी समर्थांची विधिवत पूजा केली जाते आणि केंद्रामध्ये होम हवन देखील केला जातो, पारायण केली जातात, मंत्र जपासह विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी अक्कलकोट येथे देखील भव्य समारंभाचे आयोजन करण्यात येते. स्वामींचे लाखो भक्त या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला येतात. या अशा शुभदिनी या काळात आपण काही जर उपाय केले तर ते प्रभावी उपाय खूप आपल्याला लाभतात, त्याने आपल्याला निश्चितच फळ मिळते. कारण या काळात नेहमीच्या तुलनेने दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. म्हणूनच आज स्वामी समर्थांच्या प्रगट दिनानिमित्त आपल्याला कापरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, संपूर्ण नकारात्मक ऊर्जा, सगळं काही शत्रुबाधा सर्व दूर होऊन या दिवशी हा उपाय केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता, आनंद आणि स्वामी समर्थांची कृपा अखंड राहते. अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. याची माहिती मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर बेल आयकॉनला प्रेस करा. श्री स्वामी समर्थांच्या प्रगट दिनाचा उत्सव हा स्वामी सुतांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामीसुत हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भक्तांनी स्वामी महाराजांना एक प्रश्न विचारला की स्वामीसुत हे काय करत आहेत? मी प्रगटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे असे स्वामी समर्थ महाराज त्यांना म्हटले. स्वामी सुताप्रमाणेच आपल्याला देखील स्वामी समर्थांच्या जेवढ्या काही आपल्याला सेवा करता येतील तेवढ्या या दिवशी करायच्या आहेत. shree swami samarth या मंत्राचा 11 माळी जप करणे खूप उत्तम आहे, तो आपल्याला करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला पारायण देखील करायचे आहेत. गुरुचरित्रातील 14वा अध्याय पठण करायचा आहे. आता आपण पाहूयात हा प्रभावी उपाय आपल्याला किती वाजता करायचा आहे आणि किती वाजेपर्यंत करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून करायचा आहे ते 7:30 वाजेपर्यंत, म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय करायचा आहे. आपण जेव्हा घरामध्ये देवाला दिवा लावतो ते दिवा लावल्यानंतर आपल्याला कापूर घ्यायचा आहे व त्याचा हा उपाय करायचा आहे. संध्याकाळची ही जी वेळ असते ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि त्याच वेळेत आपण जर काही प्रभावी उपाय केले तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. लक्ष्मी माता आपल्या घरी अखंड टिकून राहते. हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशीच करायचा आहे. हा उपाय करताना आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे व ह्या पंतीमध्ये सकारात्मक ऊर्जा जास्त असते, त्यामुळे मातीचीच पंती घ्यायची आहे आणि मातीच्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि या तांदूळावर आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात वापरला जाणारा गुळाचा एक खडा ठेवून घ्यायचा आहे आणि या गुळावर आपल्याला थोडीशी हिंगाची पावडर टाकायची आहे. गूळ, हिंग आणि त्याचबरोबर त्या पंतीमध्ये आपल्याला 5 भीमसेनी कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनलेला असतो, त्यामुळे तोच कापूर वापरल्यानंतर जी प्रभावी ऊर्जा घरामध्ये उत्पन्न होते ती तुम्हाला भीमसेनी कापूरमधूनच मिळते. त्यामुळे शक्यतो भीमसेनीच कापूर वापरा. भीमसेनी कापूर घरात जाळल्याने ग्रहदोष, पितृदोष, कोणतीही बाधा असो, नकारात्मक ऊर्जा असो, सर्व काही दूर पळते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम टिकून राहतो. आता त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ आपल्याला पितृदोषापासून मुक्त करतात. त्याचबरोबर काळ्या तिळाची उत्पत्ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली आहे असे सांगण्यात आलेले आहे. तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असे देखील म्हटलं जातं. आपण जेव्हा कधी काळे तीळ वापरतो म्हणजेच याचे काही उपाय करतो त्यामुळे आपल्या कुंडलीत बरेचसे दोष कमी होतात. त्याचप्रमाणे त्या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तूप देखील टाकायचे आहे. गाईचे तूप असेल तर उत्तमच. अशा प्रकारे ही पंती आपल्याला तयार करायची आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर आसन ठेवून त्यावर आपण बसून स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसायचं आहे व पणतीमध्ये जो कापूर आहे तो कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत हा कापराचा धूर सगळ्या घरामध्ये पसरत राहील तोपर्यंत आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून shree swami samarth, shree swami samarth, shree swami samarth या मंत्राचा जप करत राहायचाच आहे.
ही पंती त्यानंतर आपल्याला उचलायची आहे व संपूर्ण घरभर फिरवायची आहे. जो काही धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. संपूर्ण घरभर ही पंती फिरवेपर्यंत आपल्याला सतत shree swami samarth, shree swami samarth या नावाचा जप चालूच ठेवायचा आहे. संपूर्ण घरभर हा कापूर फिरवून झाल्यानंतर ही जी पंती आहे ती आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर मध्यभागी ठेवायची आहे. जोपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला सतत shree swami samarth, shree swami samarth, shree swami samarth असं म्हणत मंत्रजप करत राहायचं आहे. आपण हा मंत्रजप सतत करत राहतो आणि हा कापूर जाळतो, त्यासोबत ह्या ज्या वस्तू जाळत आहेत त्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, आर्थिक समस्येला सामोरे जाणे या आणि अजून काही अडचणी, ज्या मनातील इच्छा आहेत त्या पूर्ण होत नसतील, पितृदोष, शत्रुबाधा हे तर नष्ट होतेच होते, पण असे म्हणतात की आपलं 7 पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. कापूर संपूर्णपणे जळाल्यानंतर या पंतीमध्ये काही वस्तू जर शिल्लक राहिल्या असतील तर त्या वस्तू आपल्याला दूर जाऊन टाकायच्या आहेत. टाकताना लक्षात ठेवायचं आहे की कोणाच्या दारामध्ये कुठे रस्त्यात टाकायच्या नाही, एका साईडला टाकून द्यायच्या आहेत. कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण आपल्या घरातील जे काही दोष आहेत ते त्यामार्फत आपण काढून टाकलेले आहेत. त्यामुळे दुसऱ्या कोणाला हे दोष लागू नयेत त्यासाठी आपण हे एक काळजी घ्यायची आहे. उपाय करताना एक लक्षात ठेवायचं की कोणी आपल्याला रोखणार टोकणार नाही, त्याचबरोबर आपल्याला कोणाशी बोलायचं देखील नाही. अगदी मनोभावे मनापासून हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला निश्चितच फलित होईल. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे बाकीच्या लोकांचे देखील कल्याण होईल. धन्यवाद.